पंढरपूरमध्ये पालखी मार्गावर म्हणजे मलपेवाडा येथील जे ब्रिजचं बांधकाम चालू आहे तिथे टँकरला आग लागलेली आहे. वायरचे टँकरचं जे बॉक्स आहे वर घेताना तो जो वायर आहे तो वायरला टच झाल्यामुळे हा अपघात झालेला आहे. तुम्ही हे पाहू शकता, टँकरचा जो वरचा टप आहे तो वायरमध्ये घुसल्यामुळे ही आग लागलेली आहे. त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन टायर ब्लास्ट झाले आहेत. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. वायर टच होताच टायरचे स्फोट झाले, त्यामुळे चालकाने लगेच बाहेर उडी टाकली, त्यामुळे त्या चालकांचा जीव वाचलेला आहे. तीही जीवितहानी झाली नाही, मात्र टिप्परचे मोठे नुकसान झाले आहे. टायरचे ब्लास्ट झाल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. अग्निशामक दल वेळेवर येऊन आग विझवण्यात आली आहे. आग आटोक्यात आली आहे.